नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे धर्मशाळेचे राष्ट्र होऊ घातले आहे. मित्र हो, राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत प्रभृती अनेक मंडळी या निवडणुकीचं फलित काय होणार, होशमान काय आहे याविषयी त्यांच्या अटकळी व्यक्त करीत आहेत. कुणीही नरेंद्र मोदी, त्यांचा भाजप आणि एकंदर राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDA यांना 250च्या वर जागा द्यायला तयार नाही. 150 सुद्धा जागा मिळतील की नाही शंका आहे असं म्हणणारे लोक आहेत या टीकाकारांमध्ये. हे लोक आपल्याला जे वाटतं, आपल्याला काही वाचासिद्धी झाली आणि आपल्याला जे वाटतं ते बोलून दाखवलं तर तसंच होईल असं त्यांना वाटतंय, काही कळायला मार्ग नाही, कारण ते तर्क सांगत नाही आहे त्याच्या मागचा. मोदींना इतकी कमी यशप्राप्ती का होईल याविषयी ते बोलत नाही आहेत नीट काही. मला असं वाटतं खरं म्हणजे मोदींनी जर भारतीय मतदार सुज्ञ असतील तर मोदींनी एकही भाषण करण्याची गरज नाही. दोन मुद्दे त्यांनी इतक्या स्पष्टपणे लोकांसमोर मांडले. 370 संविधानाचा अनुच्छेद त्यांनी रद्द केला आणि राम मंदिर बांधून दाखवलं. हे दोन मुद्दे निवडणूक जिंकायला पुरे आहेत असं मला वाटतं. काय त्याचा अर्थ आहे पहा. 370 अनुच्छेद रद्द केला याचा अर्थ मुसलमान म्हणतील त्याप्रमाणे भारताचा कारभार चालणार नाही. इथे हिंदूंच्या भावनांचा आणि विचाराचा तुम्हाला मागोवा घ्यावा लागेल, त्यांचा या देशाशी संबंध आहे. हे 370 अनुच्छेद रद्द करून मोदींनी दाखवलं आहे. मग आता हिंदूंचा विचार म्हणजे काय, तर ते राम मंदिर बांधून त्यांनी दाखवलं की आमचा या देशाचा आदर्श राष्ट्रपुरुष प्रभू रामचंद्र आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं रामायण घडवलं, ज्या पद्धतीनं अयोध्येमध्ये राज्यकारभार केला आणि जे मापदंड नीतिमत्तेचे, गुणवत्तेचे, राज्यकारभाराचे, लोकांशी कसे संपर्क ठेवावे, लोक महत्त्वाचे की पत्नी महत्त्वाची, लोक महत्त्वाचे की नातेवाईक महत्त्वाचे, लोक महत्त्वाचे की वडील महत्त्वाचे, याविषयी त्यांनी काही दंडक घालून दिलेत, त्यानुसार आमचा राज्यकारभार चालेल हे मोदींनी स्पष्ट केलेलं आहे. तरीसुद्धा मला धाकधूक अशी वाटते की शेवटी काय होणार आहे. माझा आता पूर्वीप्रमाणे या नेत्यांशी प्रत्यक्ष संपर्क नाही. पूर्वी अनेक निवडणुकात मी अचूक भाष्य केलेली आहेत आणि ती बाळासाहेब ठाकरे यांनी मार्मिकमध्ये छापलेली सुद्धा आहेत आणि माझं कौतुकसुद्धा केलेलं आहे. पण आता माझा लोकांशी तेवढा या नेत्यांशी संपर्क नाही, त्यामुळे मला मनात धाकधूक वाटते. कारण असं आहे, भारतीय मानसिकता, त्यामुळे मला धाकधूक वाटते. भारतीय मानसा कशी आहे, हिंदू माणूस कसा आहे, त्याला पोटावर हात फिरवीत स्वस्थ बसून राहायला आवडतं, त्याला कृतिशूर व्हायला, कृतिशील व्हायला आवडत नाही. गांधीवाद आणि सावरकरवाद या दोन वादांमध्ये भारताचं राजकारण स्पष्टपणे विभागलं गेलं आहे असं मी अनेक वेळा सांगतो. गांधीवाद काय म्हणतो, तुम्ही आम्हाला मतं द्या 5 वर्षातून एकदा आणि नंतर कसलाही विचार करू नका, आम्ही बघू काय देशाचं करायचं ते, तुम्हाला काही करावं लागणार नाही. हे हिंदू माणसाला परवडतं. सावरकरवाद काय म्हणतो, तुम्हाला प्रत्येकाला काहीतरी कृती करावी लागेल. हे राष्ट्र काय एकट्या आमच्यानी नाही होणार आहे, प्रत्येकाला त्यातला आपला हातभार उचलावा लागेल. मोदी तेच म्हणतात, मोदी तुमच्याकडून कृतीची अपेक्षा करतात तरच सुधारणा होतील. आता हे हिंदू माणसाला आवडेल की नाही शेवटी असं मला धाकधूक वाटते. तर आवडेल, मोदी पार करतील, 400चा आकडा पार वगैरे, तो भाग वेगळा, पण तरीसुद्धा हे सारखं 150 सुद्धा जागा मिळणार नाहीत, त्यामुळे जरा थोडी काळजी वाटते. धर्मशाळा या लोकांनी बनवलं आहे असं आपण म्हणतो. मोदी म्हणाले धर्मशाळा बनवलेली आहे, तर त्या धर्मशाळेच्या संदर्भामध्ये मोदींची टीका किती आहे ते लक्षात येण्यासाठी आजच आजच्या वर्तमानपत्रात जी काही आकडेवारी प्रसिद्ध झाली, पंतप्रधानांच्या कार्यालयाशी संबंधित अशी एक आर्थिक संस्था आहे, त्यांनी ही आकडेवारी प्रसिद्ध केली की गेल्या 75 वर्षामध्ये हिंदूंची लोकसंख्या या देशात जी 85% होती ती आता घसरली आणि 78% काहीतरी आलेली आहे. आणि मुसलमानांची लोकसंख्या एकंदर 10% होती, ती 14% झालेली आहे. म्हणजे मुसलमानांची लोकसंख्या 43% वाढली आहे. आणि जगातला हा मला वाटतं एकमेव देश असेल की बहुसंख्याकांची लोकसंख्या घटते, अल्पसंख्याकांची वाढते आणि त्याचं बहुसंख्याकांना काही वाटत नाही. अशी ही एकंदर अवस्था असल्यामुळे मला जरा थोडी काळजी वाटते. आता कालचा जो मी व्हिडिओ केलेला आहे त्याविषयी ज्या प्रतिक्रिया व्यक्त झाल्या आहेत त्यातली एक प्रतिक्रिया अशी आहे की मुसलमान सुधारतील याविषयी मला खात्री आहे आणि मी खोट्या विश्वात राहतोय, तर मी काळजी घ्यायला पाहिजे, वास्तव काय ते ओळखायला पाहिजे, असं काही लोकांनी मला सुचवलं आहे.
आता मी हे अनेक वेळा सांगितलेलं आहे की मी खोट्या विश्वात राहत नाही. बना जोगांचं ते हिंदू मुस्लिम ऐक्य, सत्य आणि भ्रम हे पुस्तक जाडजूड अगदी 1000 पानाचं पुस्तक आहे, मी वाचलं आहे. मुसलमानांचा आणि हिंदूंचा जेव्हापासून संबंध आला तेव्हापासून एकही दिवस ऐक्य असं कुठे दिसलेलं नाही, असा निष्कर्ष जोगांनी काढलेला आहे आणि मी त्याच्याशी तसा सहमत आहे. पण प्रश्न काय आहे, मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. हेडगेवारांनी जेव्हा संघ सुरू केला आणि मग संघाच्या शाखेवर खेळ होतो, तेव्हा काही त्यांचे समवयस्क जे होते ते म्हणाले, डॉक्टर हे काय करताय तुम्ही, असं हुतुतू खेळून आणि खो खो खेळून काय राष्ट्र उभं राहतं का? याच्यातून मुसलमान सुधारणार आहेत का? तुम्हाला मुसलमान ही समस्या वाटते ना, असे खेळून होणार आहे का? डॉक्टर हेडगेवारांनी त्यांना जे काही समजावून सांगितलं ते सगळं आत्ता सांगण्यासारखं नाही, पण त्याचा आशय असा आहे की मुसलमानांना सुधारण्यासाठी संघ काढलेलाच नाही आहे, हिंदूंना सुधारण्यासाठी संघ काढला आहे. आणि तो या खेळाच्या माध्यमातून, कारण क्रीडांगणावर ब्रिटन संस्कृती उदयाला आली, तोच प्रयोग भारतात केला जातोय. क्रीडांगणावर मातीचा संपर्क आला पाहिजे, त्याच्यातून हिंदूंना सुधारायचं आहे. गांधीवाद आणि सावरकरवाद याच्यामध्ये काय फरक आहे हो? गांधीवाद असं म्हणतो की या देशामध्ये मुसलमानांना जसं हवं तसं जगायचा अधिकार आहे, हिंदू आपली मतं त्यांच्यावर लादू शकणार नाहीत. सावरकरवाद काय म्हणतो की असं अनिर्बंध स्वातंत्र्य कोणाला मिळणार नाही आणि हिंदूंच्या भावभावनांचा विचार तर झालाच पाहिजे, पण आपण एक राष्ट्र बनवणार जर असू तर त्या राष्ट्राला एक चौकट असते, ती चौकट संविधान बांधून देतो आणि त्या मर्यादेतच प्रत्येक लोकसमूहाला आपली जीवनशैली बंदिस्त करावी लागते. त्यामुळे मुसलमानांना भारतीय भावविश्वाला अनुरूप अशीच आपली जीवनशैली आखावी लागेल असं सावरकरवाद सांगतोय. गांधीवाद म्हणतो त्यांना अनिर्बंध स्वातंत्र्य आहे. सावरकरवाद म्हणतो की माणूस म्हणून त्यांना जगण्याचा अधिकार आहेच, तो कोणी नाकारून घेत नाही आहे, पण त्यांच्यावर भारतीय भावविश्वाची बंधनं असतील आणि तशी जगात सगळीकडे असतात. चीनमध्ये तुम्हाला मुस्लिम धर्मगुरूंना चिनी संस्कृतीच्या परीक्षेला बसावं लागतं, एक उत्तरपत्रिका असते, चिनी संस्कृती काय त्यांना माहिती असावं लागतं आणि चिनी संस्कृतीशी विसंगत अशा पद्धतीने इस्लामचा प्रचार तिथे करता येत नाही.
आता मग मुसलमानांना जर तुम्ही बंधनं काही घालणार आहात तर मग एक विचार येतो की मुसलमान नक्की कोण आहेत याचा विचार तुम्हाला करावा लागेल. मुसलमान अल्पसंख्याक आहेत तर तीन प्रकारचे अल्पसंख्याक असतात, धार्मिक, राष्ट्रिक, भाषिक आणि धार्मिक. सावरकरवादाच्या मते ते केवळ धार्मिक अल्पसंख्याक आहेत, ते राष्ट्रिक अल्पसंख्याक नाहीत, भाषिक अल्पसंख्याक नाहीत. राष्ट्रिक अल्पसंख्याक म्हणजे काय? या देशातली बहुसंख्या जी हिंदू आहे, हिंदूंच्या ज्या राष्ट्रीय आशा आकांक्षा आहेत त्याच्याशी विसंगत मुसलमानांना राष्ट्रीय आशा आकांक्षा बाळगता येत नाही. म्हणजे हिंदूंना अखंड भारत हवा आहे तर मुसलमानांना फाळणीची मागणी नाही करतायत, कारण ते राष्ट्रिक अल्पसंख्याक नाही आहेत. राष्ट्रिक अल्पसंख्याक म्हणजे काय? त्यांचं मूळ राष्ट्र काय आहे मुसलमानांचं भारतातल्या? भारतच आहे ना. म्हणजे ते राष्ट्रिक अल्पसंख्याक नाहीत. पहा, या देशामध्ये काही चिनी लोक राहतात, त्यांची हॉटेलं आहेत चांगली, तर ते जरी भारताचे नागरिक झाले असले तरी मूळ त्यांचं चीन असल्यामुळे ते राष्ट्रिक अल्पसंख्याक आहेत. तसं मुसलमानांचं आहे का? त्यांचा मूळ देश जो आहे तो भारतच आहे, त्यामुळे ते राष्ट्रिक अल्पसंख्याक नाहीत. ते भाषिक अल्पसंख्याक पण नाहीत. ज्या प्रांतात ते जन्माला येतात, वाढतात, त्या प्रांताची भाषा ही त्यांची भाषा. महाराष्ट्रातल्या मुसलमानांची भाषा मराठी आहे, उर्दू नाही. उर्दू या देशातल्या कोणत्या मुसलमानांची भाषा आहे? कोणाचीच नाही. त्यामुळे ते भाषिक अल्पसंख्याक नाहीत, ते धार्मिक अल्पसंख्याक आहेत. त्यांना असं वाटतं की कुराण वाचून आपल्याला मोक्ष मिळेल. हिंदूंचं त्याबद्दल काही मत नाही. तुम्ही कुराणाच्या किती प्रती तुम्हाला पाहिजेत सांगा, हिंदू तुम्हाला छापून देतील. किती मशिदी पाहिजेत सांगा, हिंदूंनी बांधून दिलेले आहेत केरळमध्ये. मुसलमान जेव्हा पहिल्यांदा इथे आले तेव्हा हिंदूंनी मशिदी त्यांना बांधून दिले. त्यामुळे धार्मिक अल्पसंख्याक म्हणून भारतीय भावविश्वाच्या चौकटीत त्यांना इस्लाम धर्माचं पालन करता येईल, पण ते राष्ट्रिक अल्पसंख्याक नाहीत. त्यांना भारतातून फुटून नाही निघता येणार, वंदे मातरम म्हणणार नाही वगैरे असं काही त्यांना म्हणता येणार नाही. तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग पण मुसलमानां आता सावरकरवाद गांधीवाद पुन्हा पहा. गांधीवाद, नेहरूवाद जो आहे तो मुसलमानी समस्या असं मानतच नाही. दुसरा प्रकार असा आहे की समस्या आहे कळतं, पण ती सोडवता येत नाही, त्यामुळे मग दुर्लक्ष करायचं, नाहीच असं म्हणायचं आणि जगायला सुरुवात करायची, मग शेवटी काय होईल ते होईल. सावरकरवाद असं म्हणत नाही. सावरकरवाद असं म्हणतो, ही मुसलमान ही समस्या आहे आणि ती आपल्याला सोडवायची आहे, त्यासाठी उपाय करा. आणि मग त्यासाठी त्यांनी जे उपाय सुचवले ते लक्षात घेतल्यानंतर सावरकरवादी माणसं, हिंदुत्ववादी माणसं खोट्या विश्वात राहत नाही ते तुम्हाला कळेल. सावरकर काय म्हणतात?
गांधीवादानी मुसलमान सुधारणार नाहीत, सावरकरवाद असं म्हणतो, कारण गांधीवाद लांगुल चालन करतो, मुसलमानांना अनिर्बंध स्वातंत्र्य. सावरकर असं म्हणतो, इग्नोर दे, मुसलमानांना पूर्णपणे विसरून जा, मुसलमान या देशात आहेत हे विसरा आणि हिंदूंनी स्वतःची प्रगती करून घ्यावी. प्रगती करून घ्यावी म्हणजे आत्मनिर्भर व्हावं. कोणत्याही प्रकारे त्यांचं राष्ट्रजीवन जे आहे ते मुसलमानांवर अवलंबून असता कामा नये. मुसलमान हे गैरलागू झाले पाहिजे. सावरकरांचं जे सूत्र आहे, याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या वाचून, विरोधाल तर तुमचा विरोध, उच्छेदून या भारताचं भवितव्य हिंदू एकट्याच्या सामर्थ्यावर करू शकतात, हे सूत्र आहे त्यांचं. त्यामुळे मुसलमानांना ती गरज वाटली पाहिजे, अरे आपल्याला या देशात राहायचं तर हिंदूंशी जुळवून घ्यायला पाहिजे, हां, त्याशिवाय आपल्याला जगता नाही येणार, कारण शेवटी आपल्याला धर्म आहे तसं पोट आहे. हिंदूंनी जर हे ओळखलं की आपलं सगळ्यात मोठं मुसलमानांचा विचार न करता आपल्याला प्रगती करायची आहे आणि हे युद्ध आहे, तर मग आपलं सगळ्यात मोठं शस्त्र काय आहे? बहुसंख्या ही आपलं शस्त्र आहे. त्या बहुसंख्येचा वापर करावा असं हिंदूंच्या मनात एकदाही येत नाही. त्यामुळे मुसलमानांना हिंदूंचा धाक नाही, ही मुख्य समस्या आहे. हिंदूंना कुठल्याही गोष्टीचा आग्रह नाही आणि त्यामुळे त्यांचा धाक नाही. तो धाक निर्माण करण्यासाठी दंगली करण्याची, बॉम्बस्फोट करण्याची काही गरज नाही. हिंदूंनी मुसलमान नाहीत असं गृहीत धरून आपली प्रगती जर केली तर मुसलमानांना असूया वाटली पाहिजे की अरे हिंदू कशी प्रगती करतात, मग ती प्रगती आपली व्हायला पाहिजे असेल तर आपण त्यांच्याशी भांडण करून नाही चालणार. तर त्यांना हे वाटलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण गांधीवादानी भारताची जी धर्मशाळा केली, मुसलमानांना अनिर्बंध स्वातंत्र्य देऊन, लोकसंख्या वाढीचं त्यांच्यावर काही निर्बंध नाही, पाहिजे तशी त्यांनी लोकसंख्या वाढवावी. याचं कारण गांधीवादाचे जे नेते आहेत त्यांचा इतिहासाचा अभ्यास कच्चा होता. गांधी, मिस्टर गांधी, तुमचा इतिहास कच्चा आहे असं लंडनमध्ये त्यांना प्राध्यापकांनी सांगितलेलं आहे, मी वाचले ते. सावरकर, आंबेडकर यांचा इतिहास चांगला घोटून घेतला होता त्यांनी, त्यामुळे कोणाशी कसं वागावं त्यांना कळत होतं. तर मोदींनी आत्ता, मोदी हे गांधीवादी नाही आहेत, मोदी हे हिंदुत्वनिष्ठ आहेत, सावरकरवादी आहेत, संघवादी आहेत. त्यामुळे मोदी हे गांधींनी जी धर्मशाळा केली होती नेहरू गांधी यांनी, त्याचं ते राष्ट्र बनवत आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे कळलं की मग त्यांच्या भाषणाची काही गरज नाही. मग संजय राऊत आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार काही बोलले काही बिघडत नाही.
धर्मशाळेचं राष्ट्र बनतं आहे आणि जे राष्ट्र बनवत आहेत त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. एवढी हिंदूंनी जर खूणगाठ बांधली, त्यासाठी प्रत्येकाला कृतीशील व्हावं लागेल, खाली उतरून घराबाहेर पडून मतदान करावं लागेल. एवढं त्यांनी लक्षात घेतलं तरी काम झालं. मग बाकीच्यांना कोणाला काही कसल्याही अटकळी व्यक्त करू देत, काही बिघडत नाही. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.